नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी आज आपण भूगोल या विषयाचे मोस्ट IMP प्रश्न पाहणार आहोत, जे की सर्वात जास्त विचारले जाणारे आहेत. तर त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. जास्त वेळ न घेता वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आहे, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते? 1 खंडाळा, 2 लोणावळा, 3 चिखलदरा, 4 पाचगणी. बरोबर उत्तर असणार आहे चिखलदरा. दुसरा प्रश्न बघा, सहस्त्रकुंड धबधबा टिंबटिंब या नदीवर आहे. पर्याय क्रमांक 1 पैनगंगा, 2 वैनगंगा, 3 पंचगंगा, 4 नळगंगा. बरोबर उत्तर असणार आहे पैनगंगा. तिसरा प्रश्न, संगमनेर व नेवासा ही गावे कोणत्या नदीच्या काठी वसलेली आहेत? पर्याय बघा, गोदावरी, मुळा, प्रवरा, मुठा. बरोबर उत्तर असणार आहे 3 प्रवरा. प्रश्न क्रमांक 4 बघा, लोणार खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 नांदेड, 2 यवतमाळ, 3 बुलढाणा, 4 जळगाव. सर्वांना माहित असलेला प्रश्न आहे हा. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 बुलढाणा. प्रश्न क्रमांक 5 बघा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना टिंबटिंब रोजी झाली आहे. पर्याय क्रमांक 1 26 जानेवारी 1962, पर्याय क्रमांक 2 1 ऑगस्ट 1962, पर्याय क्रमांक 3 1 एप्रिल 1962, पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. बरोबर उत्तर असणार आहे 1 एप्रिल 1962. प्रश्न क्रमांक 6 बघा, मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या शहरात आहे? पर्याय क्रमांक 1 नागपूर, 2 औरंगाबाद, 3 ठाणे, 4 नवी मुंबई. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 नागपूर. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? 1 नाशिक, 2 तारापूर, 3 जैतापूर, 4 रसायनी. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 तारापूर. प्रश्न क्रमांक 8, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? पर्याय क्रमांक 1 लुकन, 2 जांभी, 3 रेगूर, 4 गाळ मिश्रित. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 जांभी. जांभी मृदा आढळते. प्रश्न क्रमांक 9 बघा, भारतातील श्वेत क्रांतीचे जनक टिंबटिंब यांना म्हणतात. 1 नंबर पर्याय doctor Verghese Kurien, doctor MS Swaminath, doctor Norman Borlaug, doctor Hiralal Chaudhari. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 डॉक्टर वर्गीस कुरियन. प्रश्न क्रमांक 10 बघा, खालीलपैकी कोणते अभयारण्य चंद्रपूर जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक 1 ताडोबा अंधारी, 2 नागझिरा, 3 बोर, 4 गुगामल. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 ताडोबा अंधारी.
11वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा पशु कोणता? 1 शेकरू, 2 बिबट्या, 3 वाघ, 4 हरिण. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 शेकरू. 12वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पक्षी कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 गरुड, 2 पोपट, 3 हरियाल, 4 मोर. बरोबर उत्तर असणार आहे हरियाल. प्रश्न क्रमांक 13वा आहे, भारतातील मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणते? पर्याय 1 मुंबई, 2 चेन्नई, 3 सिकंदराबाद, 4 मदुराई. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 मुंबई. प्रश्न क्रमांक 14वा, सौर मालिकेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे सुद्धा म्हणतात? पर्याय क्रमांक 1 शुक्र, 2 शनी, 3 मंगळ, 4 प्लुटो. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 मंगळ. प्रश्न क्रमांक 15वा, खालीलपैकी कोणत्या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणतात? 1 मुंबई, 2 भिवंडी, 3 इचलकरंजी, 4 बेलापूर. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 इचलकरंजी. प्रश्न 16वा बघा, सन 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक आहे? पर्याय क्रमांक 1 तिसरा, 2 चौथा, 3 दुसरा, 4 सहावा. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 दुसरा. महाराष्ट्राचा दुसरा हा क्रमांक आहे. प्रश्न क्रमांक 17वा बघा, भिल्ल ही आदिवासी जमात खालीलपैकी मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी दिसून येते? पर्याय क्रमांक 1 खानदेश, 2 विदर्भ, 3 पश्चिम महाराष्ट्र, 4 मराठवाडा. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 खानदेश. प्रश्न क्रमांक 18वा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? 1 महर्षी कर्वे, 2 कर्मवीर भाऊराव पाटील, 3 गाडगे महाराज, 2 महात्मा फुले. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न क्रमांक 19वा आहे, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? 1 पुणे, 2 मुंबई, 3 नाशिक, 4 नागपूर. बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 नाशिक. प्रश्न क्रमांक 20 आणि शेवटचा, छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थान कोठे आहे? 1 वढू बुद्रुक, 2 शिवनेरी, 3 पुरंदर, 4 यापैकी नाही. तर प्रश्न क्रमांक 20 चं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशाच प्रकारे आपला हा व्हिडिओ संपलेला आहे. धन्यवाद.